शालीनता, देखणं रूप आणि ठाकरे घराला शोभेसा असा अदब ज्यांच्याकडे आहे, महाराष्ट्राचं एकेकाळचं सत्ता केंद्र असणाऱ्या मातोश्रीची सूनबाई, ज्यांच्या हातच्या साबुदाणा खिचडीची तारीफ खुद्द देवेंद्र फडणवीसही करतात, अशा मातोश्रीच्या स्वयंपाकघरात सुगरण असणाऱ्या rashmi thackeray या पडद्यामागच्या राजकारणातही तितक्याच सक्रिय असतात. त्यावरून त्यांच्यावर काही आरोपही झालेत. डोंबिवलीतल्या एका सर्वसामान्य पाटणकर कुटुंबाची लेक ते महाराष्ट्राच्या राजकारणातलं ताकदवान कुटुंब असणाऱ्या ठाकरे कुटुंबाची सून, हा जो त्यांचा प्रवास आहे त्याबद्दल आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Rashmi Thackeray या मूळच्या रश्मी पाटणकर, त्या डोंबिवलीत राहायच्या. माहेरची कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या रश्मी या बाळासाहेब ठाकरे आणि मीनाताई ठाकरे यांच्या सूनबाई झाल्या, तेच जयवंती ठाकरे यांच्यामुळे. जयवंती म्हणजेच राज ठाकरेंची सख्खी बहीण. रश्मी आणि उद्धव यांची ओळख उद्धवच्या या चुलत बहिणीमुळे झाली. जयवंती आणि उद्धव ठाकरेंचं घट्ट नातं होतं, तर रश्मी आणि जयवंती या सख्ख्या मैत्रिणी होत्या. जयवंती ठाकरे यांनीच मग या दोघांच्या लग्नासाठी पुढाकार घेतला आणि सर्वसामान्य कुटुंबातून डोंबिवली या शहरातून आलेल्या रश्मी यांनी महाराष्ट्रातल्या मोठ्या राजकीय कुटुंबाच्या कलानगरातल्या मातोश्रीचा उंबरठा ओलांडला. एकोणीसशे एकोणनव्वद ला या दोघांचं लग्न झालं आणि त्यानंतर उद्धव ठाकरे राजकारणात सक्रिय झाले. त्याआधी ते फोटोग्राफीमध्ये रमलेले होते. हे सगळं सांगण्याचा उद्देश एवढाच की रश्मी ठाकरेंमुळेच उद्धव ठाकरे राजकारणात आले असाही आरोप रश्मी ठाकरेंवर झाला. फोटोग्राफीची आवड असणाऱ्या उद्धव ठाकरेंना रश्मी यांच्यामुळेच राजकारणात यावं लागलं असं बोललं जातं. अर्थात या आरोपालाही दोन बाजू आहेत. rashmi thackeray या जरी सक्रिय राजकारणात नसल्या तरी शिवसेनेच्या पडद्यामागच्या राजकारणात त्या कायम असतात असं बोललं जातं. मातोश्रीवर आणि शिवसेनेत त्यांच्या शब्दाला अधिक वजन आहे अशी ही चर्चा कायमच दबक्या स्वरात होत असते. rashmi thackeray या शिवसेना महिला आघाडीच्या महिलांच्या कार्यक्रमात सक्रिय असतात. कधी कधी सेनेच्या कार्यक्रमात त्या भाषण करतानाही दिसतात. दोन हजार दहा ला कल्याण डोंबिवलीची महानगरपालिकेची निवडणूक होती. त्या निवडणुकीच्या प्रचारात rashmi thackeray सक्रिय झाल्या.
दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांची पत्नी, ज्यांना सगळेच शिवसैनिक प्रेमाने मा म्हणत, अशा मीनाताई ठाकरे या कायमच बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत दौऱ्यावर जायच्या, कार्यकर्त्यांचे लाड करायच्या, त्यांचं म्हणणं समजून घ्यायच्या. अशा आठवणी आजही जुने कडवट शिवसैनिक कायमच सांगतात. आपल्या सासूच्या पावलावर पाऊल ठेवून rashmi thackeray देखील दोन हजार सालानंतर उद्धव ठाकरे यांच्यासोबत दौऱ्यावर जाऊ लागल्या. दोन हजार दहा ते दोन हजार बारा हा जो काळ होता तो शिवसेनेसाठी अतिशय खडतर असा काळ होता. सगळी धुरा उद्धव ठाकरे यांच्यावर होती आणि त्यांची तब्येतही त्यांना साथ देत नव्हती. अशा काळात उद्धव ठाकरे यांच्या पाठीमागे rashmi thackeray या खंबीरपणे उभ्या होत्या असंही जाणकार सांगतात. उद्धव ठाकरे ज्यावेळी मुख्यमंत्री झाले तो शपथविधी सोहळा पार पडला. त्यानंतर rashmi thackeray आणि उद्धव ठाकरे यांचा हातात हात दिलेला एक फोटो समाज माध्यमातून खूप व्हायरल झाला. या फोटोला धरून आजूबाजूला माध्यमांनी अनेक बातम्या केल्या. रश्मी ठाकरेंचं भरभरून कौतुक केलं, त्यांना फर्स्ट लेडी म्हटलं. मात्र त्यानंतर काहीच वर्षात शिवसेनेत जे काय झालं त्यावर विरोधकांसह अनेकांनी प्रतिक्रिया देताना मातोश्रीचं किचन पॉलिटिक्सच याला जबाबदार आहे असं म्हटलं. आणि हे बोलायला खुद्द राज ठाकरे देखील मागे नव्हते. rashmi thackeray यांच्या अतिराजकीय महत्वाकांक्षेमुळेच शिवसेनेची ही अवस्था झाली अशी बोचरी टीका विरोधकांसह अनेकांनी रश्मी ठाकरेंवर केली. rashmi thackeray यांची व्यक्तिगत राजकीय महत्वाकांक्षा नसली तरी आपल्या पतीबद्दल आणि आपल्या मुलाबद्दल म्हणजेच आदित्यबद्दल त्यांची महत्वाकांक्षा वेळोवेळी दिसून आली आहे. दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांच्या वेळी मुंबईतल्या वरळीतून आदित्य ठाकरेंसाठी उमेदवारी जाहीर झाली होती. ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर rashmi thackeray, आदित्य ठाकरे यांनी अर्ज भरण्यापासून ते आमदारकीचं विजयी प्रमाणपत्र स्वीकारण्यापर्यंत त्या आदित्य ठाकरेंच्या सावलीसारख्या सोबत होत्या. त्यावेळी आदित्य ठाकरे यांचा प्रचार त्यांनी एक हाती सांभाळला असंही बोललं जातं. ज्यावेळी आदित्य ठाकरे मंत्रिपदाची शपथ घेत होते त्यावेळी रश्मी ठाकरेंच्या चेहऱ्यावरचे भाव हे टिपण्यासारखे होते. rashmi thackeray पडद्यामागून कशा सक्रिय असतात याचं एक उदाहरण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच एकदा एका जाहीर मुलाखतीत दिलं होतं.
ते साल होतं दोन हजार एकोणीस. त्यावेळी लोकसभेच्या निवडणुकांच्या तोंडावर युतीमध्ये कुठलीच गोष्ट अलबेल नव्हती. भाजप आणि शिवसेना या दोन्ही पक्षांमध्ये चांगलीच कटुता होती. त्यामुळे युती होईल की नाही याबाबत देखील शंका होती. मात्र त्यावेळी अमित शहा मुंबईत आले आणि संयुक्तिकपणे पत्रकार परिषद घेऊन त्यांनी युतीची घोषणा केली. त्यानंतर फडणवीसांना युतीचं खरं रहस्य काय असं जाहीर मुलाखतीत विचारलं. त्यावेळी फडणवीस म्हणाले, रश्मी वहिनींनी त्यांच्या हातची साबुदाणा खिचडी आणि वडा खाऊ घातल्यावर बाकी बोलायला काही उरलंच नाही. उत्तर ऐकून उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. मात्र राजकीय जाणकारांनी निवडणुकीआधी होणाऱ्या वाटाघाटीत रश्मी ठाकरेंचा किती सक्रिय सहभाग असतो हा तर्क लावायला राजकीय जाणकार विसरले नाहीत. rashmi thackeray यांना चांगली राजकीय समज आहे. सार्वजनिक कार्यक्रमात वावरताना बोलताना ही समज वेळोवेळी दिसून आली आहे असंही जाणकार म्हणतात. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाल्यावर rashmi thackeray यांच्या गळ्यात सामना या शिवसेनेच्या मुखपत्राच्या संपादक पदाची माळ गळ्यात पडली. ठाकरे घराण्यातली सक्रिय पद भूषवणाऱ्या rashmi thackeray या पहिला महिला या निमित्तानं ठरल्या. ज्यावेळी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं त्यावेळी वर्षा सोडताना rashmi thackeray या वर्षा ते मातोश्री या संपूर्ण प्रवासात उद्धव ठाकरेंसोबत खंबीरपणे दिसल्या. एकंदरीतच सौंदर्य, शालीनता आणि ठाकरे घराण्याला शोभेल असा रुबाब असणाऱ्या rashmi thackeray हे महाराष्ट्रातल्या राजकारणातलं पडद्यामागचं एक नाव कायमच चर्चेत असतं. हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. आणखीन कोणत्या कारभारणीचा प्रवास तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.